हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स तुमच्यासाठी मी आज एक छोटासा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला तुम्ही जे तुमचे वॉर्मअपचे एक्सरसाइज करून घेता आणि तुमच्या अर्ध्या एक्सरसाइज झाल्या की तुम्हाला काय करायचं आहे, शेवटला तुम्ही जम्पिंग जॅक ही एक्सरसाइज करा. पूर्ण शरीराचा तुमची एक्सरसाइज होते. तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत, थर्टी थर्टी मारा नाहीतर ट्वेंटी ट्वेंटी काउंट करून मारा. या त्यानंतर फ्रेंड्स थोडंसं स्किपिंग करा. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता फ्रेंड्स किती जास्त वयाचे लोक येतात. त्यांना ज्यांना जमत नाही ना ते फक्त नॉर्मल आपल्या अंगाची हालचाल करतात, पण ते रेग्युलर येतात आणि दररोज एक्सरसाइज करतात. तर फ्रेंड्स तुम्हाला पण तसंच करायचं आहे. आणि त्यानंतर फ्रेंड्स स्क्वॉट्स करत आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता कशा प्रकारे करत आहे. तुमच्यासाठी फ्रेंड्स मी हे व्हिडिओ का घेऊन येते, कारण तुम्ही पण जर तुमचं वजन कमी करताय तर तुम्हाला हे सगळे एक्सरसाइजचे व्हिडिओ आहेत ना पाहून तुम्ही मोटिवेट व्हाल. तुम्ही पण ह्या सगळ्या एक्सरसाइज करून तुम्ही सुद्धा तुमचं वजन कमी करू शकता. तुम्हाला स्क्वॉट्स करायचे आहेत, ज्यांचं खूप जास्त पोट सुटलेलं आहे, ज्यांच्या मांड्या खूप जास्त सुटलेल्या आहेत त्यांनी स्क्वॉट्स ही एक्सरसाइज करायची आहे. सुरुवातीला टेन टेन काउंट करा, हळूहळू काउंटिंग वाढवा. बघा फ्रेंड्स खूप छान रिझल्ट येतो. असं तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. ट्वेंटी ट्वेंटी काउंट करून मारा, नाहीतर टेन टेन असे काउंट करून मारा. त्यानंतर स्क्वॉट्स करून झाले ना की तुम्हाला तुमच्या पायांची स्ट्रेचिंग करायची आहे, जेणेकरून तुमचे पाय दुखणार नाहीत. तुम्हाला तुमच्या हिल्सवरती आणि तुमच्या टोवरती तुम्हाला उभं राहायचं आहे, पाय स्ट्रेच करायचे आहेत. असं तुम्हाला कंटिन्यू करा, दहा वेळा करा किंवा वीस वेळा करा, चालेल. आणि त्यानंतर फ्रेंड्स सर्वात महत्त्वाचं म्हणजे suryanamaskar. suryanamaskar इथे फ्रेंड्स आम्ही फाय केलेले आहेत. तुम्हाला जर जमत नसतील फाय कंटिन्यू करायला तर दोन दोन करा तरीही चालेल, दोन करा, थोडा वेळ ब्रेक घ्या, नंतर पुन्हा दोन करा, असं केलं तरीही चालेल. इथे मी तुम्हाला suryanamaskar सुरुवातीचा हा एक सेट आहे तो मी तुम्हाला स्लोमध्ये आरामशीर दाखवत आहे. आणि त्यानंतरचे व्हिडिओ मी थोडासा फास्ट केलेला आहे कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर फ्रेंड्स तुम्हाला तुमच्या एक्सरसाइजमध्ये suryanamaskar हे करायचंच आहे, कारण जर तुम्ही suryanamaskar केलं ना तर तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये ना आठ किंवा दहा दिवसातच फ्रेंड्स रिझल्ट दिसेल. करून तर पा बघा, तुम्हाला नक्की रिझल्ट दिसेल. कारण सूर्यनमस्कारमुळे ना संपूर्ण तुमच्या शरीराचा व्यायाम होतो. इथे माझ्या क्लासमध्ये ना सुरुवातीला कोणालाही suryanamaskar जमत नव्हते, पण त्यांनी हळूहळू प्रॅक्टिस केली, दररोज सराव केला, तसं त्यांना हळूहळू जमायला लागलं. कारण suryanamaskar ना केल्याशिवाय जमत नाही. जर आपण नुसते बघत राहिलो तर आपल्याला वाटतं की थोडंसं कठीण आहे, पण जर प्रॅक्टिस करत राहिलो ना तर आपल्याला हळूहळू सूर्यनमस्कारचे सगळे स्टेप येतात. तर फ्रेंड्स तुम्हाला हे suryanamaskar तुम्ही एक्सरसाइजमध्ये नक्की ॲड करा. बघा फ्रेंड्स तुम्हाला आठ दिवसातच फरक दिसेल. तुमच्या पूर्ण शरीरावरची जी काही चरबी आहे ना फ्रेंड्स ती लवकरात लवकर कमी होईल आणि तुमचं वजन सुद्धा तुम्हाला कमी होताना दिसेल. त्यानंतर फ्रेंड्स suryanamaskar झाल्यानंतर इथे थोडंसं आम्ही लेग स्ट्रेचिंग करतो.
आपल्याला आपले दोन्ही पाय स्ट्रेच करायचे आहेत, दोन्ही हात समोर ठेवायचे आहेत. तुम्हाला जेवढे तुमचे पाय स्ट्रेच करता येतील ना तेवढे स्ट्रेच करा. जमत असेल तरच करा, कारण थोडंसं हार्ड आहे, नाही केलं तरीही चालेल.
एकदम आराम से, स्लोली स्लोली.
पण इथे आम्ही दररोज स्ट्रेचिंग करतो. त्यानंतर आम्ही इथे मलासनमध्ये बसतो आणि थोडा वेळ होल्ड राहतो.
बैठो, नीचे बैठो, मलासन में बैठो.
मी इथे थर्टी तर पर्यंत काउंट करते आणि hold राहतात सगळेजण.
Hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
तर आम्ही हे दररोज प्रॅक्टिस करतो. त्यानंतर फ्रेंड्स, खाली बसून सगळ्या एक्सरसाइज होतात, सगळे आसनं होतात. तो video मी माझ्या चॅनलवरती शेअर केलेला आहे. आणि त्यानंतर Friends, शेवटला सगळ्यात लास्टला आम्ही पाच मिनटं मेडिटेशन करतो.
Relax. Inhale, exhale.
तर फ्रेंड्स, तुम्ही पण एक्सरसाइज करताय आणि एक्सरसाइज झाल्यावर जर तुमच्याकडे वेळ आहे तर किमान एक किंवा दोन मिनटं तरी मेडिटेशन करा, प्राणायाम करा. बघा फ्रेंड्स, खूप छान वाटेल, तुमचा पूर्ण दिवस आहे ना तो प्रसन्न जाईल.
Inhale, exhale.
तुम्हाला काय करायचं आहे, डोळे बंद ठेवायचे आहेत, श्वास घ्यायचा आहे आणि हळू श्वास सोडायचा आहे. पुन्हा तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती व्हिडिओ पाहू शकता, मी मेडिटेशनचे व्हिडिओ टाकलेले आहेत.
हाथ जोड़ो, प्रार्थना बोलेंगे. स्टार्ट.
त्यानंतर फ्रेंड्स, इथे ओम चॅन्टिंग केलं जातं. आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि आपण ज्या वेळेला श्वास सोडतो त्यावेळेला आपला ओमचा उच्चार करायचा आहे. असं तुम्हाला थ्री वेळा किंवा फोर वेळा तुम्ही करू शकता. त्यानंतर इथे प्रार्थना होते. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
आणि तुम्ही हाथों को अच्छे से रब करो,
माझ्या चॅनलवरती नवीनच आहात आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नाही केलंय फ्रेंड्स, लवकरात लवकर सबस्क्राईब करा.
हाथ अपने फेस पे, अपने पूरे शरीर पे घुमाओ और धीरे धीरे अपनी आंखें खोलो.
तर फ्रेंड्स, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
क्लैप करो जोर से. राधे राधे.